चला नमस्कार मित्रांनो, बघा असे प्रश्न आपण कसे कमीत कमी वेळात सॉल्व्ह करू शकतो ते बघूयात. प्रश्न कुठं आला तर गडचिरोली 2024मध्ये आलेला प्रश्न आहे. काय म्हणतंय, एका वहीची दर्शनी किंमत किती आहे? तर सर 80 रुपये आहे असून दुकानदाराने त्यावर 15% सूट दिल्यास ग्राहकाला ती वही किती रुपयाला मिळेल किंवा कितीला मिळेल असा प्रश्न आहे. तर आपण काय करणार सर, 80 रुपये आहे आणि 15% त्या 80वर सूट दिली आहे, म्हणजे सर हे 100% म्हणजे हे 80 रुपये आहे ना, आणि त्याच्यावरती ह्या 80 रुपयावरती 15% सूट दिली आहे, म्हणजे ती किंमत किती झाली तर सर 85%च असेल ना. 85%, 100% म्हणजे 80 रुपये, तर 85% म्हणजे किती रुपये? बस इथे गुणाकार करा आणि हा 100 फक्त मित्रांनो भागीला करा आणि आता फक्त कटछाट करा. हा 0 0 कॅन्सल, 5 दुनी 10, 5 1 5, 5 7 सर 35, बे 1 बे, बे चूक सर 8, 17 चूक, तर 17 चूक सर 68 रुपये, म्हणजे 15% सूट दिल्यावरती 68 रुपयाला ती ग्राहकाला मिळेल आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चल आता हा पुढचा प्रश्न बघा काय आहे. दुकानदाराने 9% सूट दिल्यास 700 रुपयाच्या शर्टची किंमत किती? आता बघा 9% सूट देतोय, 700 रुपयाची किंमत आहे, म्हणजे आपण काय करणार सर, 700 म्हणजे याच्यावरती 9% देतो ना, कशावरती तर 700 वरती, म्हणजे ही पहिले ऑलरेडी 100 असेल, म्हणजे हे सर 700 आहे, 9% सूट दिली आहे म्हणजे किती सर 91, म्हणजे किती, बरोबर. इथे गुणाकार टाका, हा 100 सर भागीला घ्या आणि फक्त मित्रांनो कटछाट करा. आता हा 0 0 0 0 कॅन्सल, 7 1 7, 7 9 तर सर 63, म्हणजे 637 रुपये असेल त्याची किंमत आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे. आणि अशा रत्नागिरी 2024मध्ये आलेला प्रश्न आहे मित्रांनो. अशा प्रकारे किंवा असेच जर तुम्हाला नवीन नवीन आणि ट्रिकी व्हिडिओ बघायचे असतील मित्रांनो, तर तुम्हाला स्पेशल पोलीस भरती बॅच दसरानिमित्त लॉन्च झालेली आहे. आज याचा शेवटचा दिवस आहे, बरोबर. तर ही बॅच परचेस करून घ्या. कुठं मिळेल तर प्ले स्टोअरवरती मित्रांनो तुम्ही गेलात, माय विघ्नहर्ता असं जर तुम्ही सर्च केलं तर त्याच्यावरती हा लोगो दिसेल तुम्हाला. लोगोचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये ही बॅच आहे, स्पेशल पोलीस भरतीची बॅच लॉन्च झालेली आहे. जर तुम्हाला आगामी काळात पोलीस व्हायचं असेल आणि पोलीस व्हायचं स्वप्न तुम्ही बघत असाल तर ही बॅच नक्की परचेस करा, याचा तुम्हाला 100% फायदा होईल. ठीक आहे, इथेच आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.